सोलापुरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांनी राज्याचे नेते दिलीप धोत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली Raj Thackrey यांची नेरळ येथे भेट घेत शहरातील विविध विषयांवर चर्चा केली होती. तसेच आगामी लोकसभा आणि विधानसभेच्या संघटनात्मक बांधणीविषयी मनसेचे अध्यक्ष Raj Thackrey यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. दरम्यान सोलापूर महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शहरातील विविध विषयांवर आपली तयारी सुरू केल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. सोबतच शहरातील 2 नंबर धंद्यांवर कारवाई करण्यात यावी यासाठी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने निवेदन दिल्याचे पाहावयास मिळाले. एकूणच सोलापूर शहरातील महाराष्ट्र नवनिर्माण सेना ॲक्टिव्ह मोडवर आली आहे. याप्रसंगी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत गिड्डे, शहर वाहतूक सेनेचे शहर संघटक जितू टेंभुर्णीकर, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, श्याम कुलकर्णी, सचिव सचिन अंजिखाने आदींची उपस्थिती होती. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.